रस्त्यासाठी घेतलेल्या जमिनीच्या तात्पुरती भाडे कराराची रक्कम देण्यास सोनाई इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट कंपनीनं टाळाटाळ केली आहे. नांदगाव ते कोतोली दरम्यानच्या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र भाडे कराराची रक्कम मिळत नसल्यानं चव्हाणवाडी इथल्या शेतकऱ्यांनी रस्त्यात चर मारून कंपनीची वाहतूक रोखली आहे. कोतोली फाटा ते नांदगाव दरम्यानच्या रस्त्याचं दोनशे तीस कोटी रुपये खर्चाचं काम तीन वर्षांपासून सुरू आहे. रस्त्याच्या कामासाठी लागणारी सर्व मशिनरी panhala तालुक्यातील घोटवडे गावच्या माळरानावर उभी करण्यात आली आहे. या ठिकाणी वाहनं जाण्यासाठी चव्हाणवाडीतील काही नागरिकांच्या जमिनी कंपनीनं भाडे तत्वावर घेतल्या आहेत. तीन वर्षाचा भाडे करार करून शेतकऱ्यांना त्याचा मोबदलाही देण्यात आला. त्यानंतर एक वर्ष तीन महिन्यासाठी भाडे करार वाढवण्यात आला, पण कंपनीनं संबंधित शेतकऱ्यांना भाडे कराराची रक्कम दिलेली नाही. रस्त्याचं काम पूर्ण होत आल्यानं मशिनरी काढून घेतली जाते. कंपनीचे अधिकारी धैर्यशील देशमुख यांच्याशी शेतकऱ्यांनी संपर्क साधला असता त्यांनी वेळ मारून नेली. धैर्यशील देशमुख यांच्याकडून शेतकऱ्यांना दमदाटी केली जाते. ठरल्याप्रमाणे भाडे कराराची रक्कम मिळत नाही, त्यामुळे शेतकरी संतप्त झालेत. शेतकऱ्यांनी चव्हाणवाडीतून कंपनीकडे जाणारा मार्ग चर खोदून अडवलाय. नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय कंपनीची वाहनं सोडणार नाही असा इशारा देण्यात आलाय.
ऊस म्हणा, बाकीचं सगळं क्षेत्र त्यांनी आपल्या ताब्यात घेतल्यामुळे इथं शेतकरी शेतकऱ्यांना काही करताच आलेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही सगळे शेत तसेच आता भाडेकरार संपल्यानंतर आम्ही भाड्याची विचारपूस केली तर आम्हाला दादागिरी करून पोलीस स्टेशन जाऊन कॉन्ट्रॅक्टर बसलेले आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांच्यावर ते दबाव आणत आहेत वरून की रस्ता चालू करून द्यावा म्हणून. तरी आम्ही हा पैसे मिळाल्याशिवाय हा रस्ता चालू करत नाही आहे.